पुण्याचे शरद वाबळे साहेब, या सर्वांचं मी अभिनंदन करतो या पूर्ण कार्यशाळेसाठी म्हणून. आणि ज्यावेळेला आपण पत्रकारिता आणि पत्रकारितेच्या बदलणाऱ्या स्वरूपावर बोलतोय आणि भविष्यातले काय धोके आहेत, भविष्यातले काय चॅलेंजेस आहेत या संदर्भात बोलतोय, त्यावेळेला मुख्यतः पत्रकारितेतला सर्वात मोठा जो धोका आहे ना, पत्रकार हा पत्रकार नाही राहिलेला, पत्रकार हा डावा पत्रकार झालाय किंवा उजवा पत्रकार झालाय, हा सगळ्यात मोठा धोका आहे सध्याचा. आणि जोपर्यंत पत्रकार पत्रकार होणार नाही तोपर्यंत पत्रकारिता काही शिल्लक राहू शकणार नाही. त्यामुळे आपण ज्या मार्गाने जातोय तो अत्यंत खडतर, अत्यंत भयावह अशा स्वरूपाचा मार्ग आहे आणि त्या मार्गाने जात असताना कमीत कमी चिंतन मनन करण्याची आपल्याला गरज आहे आणि त्यासाठी म्हणून अशा कार्यशाळांचीही आपल्याला गरज आहे. लोकशाहीच्या मुख्यतः आपण चार आधारस्तंभ म्हणतो, त्यातले तीन प्रमुख आधारस्तंभ आहेत. चौथा आधारस्तंभ हा आहे पण आणि नाही पण, त्याला संवैधानिक अशा स्वरूपाची खूप काही मान्यता नाही. पण तीन आधारस्तंभ कोणते? तर एक विधिपालिका आहे, कार्यपालिका आहे आणि न्यायपालिका आहे. मधल्या काळामध्ये म्हणजे गेल्या तीस चाळीस वर्षांमध्ये आपण जी विधिपालिका होती, संसदीय प्रणाली होती, ते चालवणारे जे आमदार खासदार होते त्यांच्या मुळात विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह निर्माण कोणी केलं तर पत्रकारितेच्या माध्यमातून एक मोठं प्रश्नचिन्ह त्यांच्यावरच उपस्थित झालं. मग त्यांचे भ्रष्टाचाराची प्रकरणं असतील, त्यांची वागणूक असेल या माध्यमातून. त्यानंतर कोण होतं? कार्यपालिका किंवा प्रशासन होतं. प्रशासनावरचे अनेक प्रश्नचिन्ह तयार होत गेले, ते आपण मांडत गेलो, त्यातून त्यांचीही विश्वासार्हता कमी होत गेली. त्यानंतर अत्यंत महत्वाची पालिका होती ती न्यायपालिका होती. आणि मधल्या काळामध्ये गेल्या दहा एक वर्षामध्ये या न्यायपालिकेवरचा विश्वासही जवळजवळ सर्वसामान्य माणसाचा कमी होत चाललेला आहे. आणि मग काय झालं तर जे आपण आधारस्तंभ म्हणतो त्या सर्व आधारस्तंभांना तडे गेल्याचं चित्र तयार झालं. आणि हे तडे कोणी, तर जे जो आधारस्तंभ इनव्हिजिबल आहे, जो दिसतच नाही, अशा आधारस्तंभाच्या माध्यमातून जे प्रश्न उपस्थित केले गेले त्यातून मग हे आधारस्तंभ खिळखिळे झाले पूर्णतः. हे करत असताना आपल्याला हे सातत्यानं लक्षात घ्यायला हवं की ज्या वेळेला आपण वाईटाकडे बोट दाखवतोय त्यावेळेला चांगल्यालाही आपण प्रशस्तीपत्र देणं, चांगल्याबद्दलही बोलणं हे खूप गरजेचं आहे. जर ते नाही केलं तर आज जी परिस्थिती तयार होते ती परिस्थिती तयार होते आणि त्याला आपण कारणीभूत आहोत हे आपण मान्य केलं पाहिजे पत्रकार म्हणून. कारण आपण चांगल्याला चांगलं म्हणणं विसरून गेलो आणि फक्त वाईटाकडे इशारा करत राहिलो आणि त्यातून मग प्रत्येक जण प्रत्येकाकडे अविश्वासार्हतेने पाहायला लागला आणि कोणावरच विश्वास उरला नाही अशी परिस्थिती तयार झाली. आणि त्यामुळे पत्रकार म्हणून आपल्याला आपण स्वतःची विश्वासार्हता कमावत असताना इतरांचीही विश्वासार्हता जपणं आणि स्वतःचीही विश्वासार्हता जपणं हे अत्यंत गरजेची, हे जाणून घेणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी म्हणून अशा कार्यशाळांची अत्यंत गरज आहे. एक काळ होता जेव्हा आपण सातत्यानं अन्न, पाणी, निवारा या विषयांवर बोलायचो. आता आपण अन्न, पाणी, निवारा या विषयांवर जवळजवळ बोलतच नाही, कारण तो अत्यंत महत्वाचा विषय आपल्याला वाटतच नाही. खूपच दुय्यम विषय होत चाललाय, म्हणजे माध्यमांमध्ये तरी. ग्रामीण भागातल्या पत्रकाराला त्याचं महत्व आजही कळतं आणि त्यामुळे ग्रामीण पत्रकारिता ही अत्यंत गरजेची आहे. ग्रामीण पत्रकारितेला अनेक अडचणी आहेत. आम्ही मुंबईमध्ये पत्रकारिता करतो. मुंबईत पत्रकारिता करताना आम्हाला खूप सुरक्षित असं वातावरण असतं. सहजासहजी कोणी आम्हाला गाल गालबोट लावेल अशी परिस्थिती नसते. मात्र मी समजू शकतो की सुरक्षेचा प्रश्न अत्यंत कळीचा प्रश्न आहे ग्रामीण पत्रकारितेतला आणि त्यामुळे स्थानिक राजकारण्यांना, स्थानिक प्रशासनातल्या अधिकाऱ्यांना बरोबर घेऊन चालण्याशिवाय पर्याय उरत नाही आणि मग तिथे पत्रकारिता सातत्यानं आपला जीव जो आहे तो धोक्यात टाकत असते किंवा गमावत जातात. त्यामुळे आपल्याला त्यातून मार्ग काढावा लागेल. ही परिस्थिती आपणच बिघडवली आहे, त्यातून आपल्याला मार्ग काढत स्वतःचा मार्ग शोधावा लागेल आणि तो मार्ग जर आपण शोधू शकलो नाही तर मग सरकारने आपल्याला संरक्षण द्यावं. आपण ज्यांच्या विरोधात बोलतो ते आपल्याला संरक्षण देतील का? ते कधीच देणार नाही. त्यांच्याकडून अपेक्षा कशी करायची आपण? मुळात प्रशासन ज्याची आपण सगळे धिंडवडे काढतो, ज्यांच्याबद्दल सातत्यानं आपण त्यांचे भ्रष्टाचार उघड करतो, ते आपल्याला सुरक्षा देतील का? तर ते देणार नाही. आपल्याला संघटितपणे आपणच आपल्यासाठी सुरक्षेची व्यवस्था आपणच एकत्रितपणे उभं राहावं लागेल. मग तुषार खरात सारखा माणूस अरेस्ट होतो किंवा त्याला कारागृहात डांबलं जातं, आपल्यातलं कोणी बोलत नाही. खूप दुरळक असतात जे पत्रकं गाळतात, त्याच्या व्यतिरिक्त कोणीच काय करत नाही. काळी फट काळी फीत लावूनही रस्त्यावर कोणी उतरत नाही, कारण भीती असते की सध्या असलेल्या अस्तित्वातल्या सत्ताधाऱ्यांकडून आपल्याला उद्या अडचण केली जाईल. त्यामुळे पत्रकार हा खूप अडचणीत असलेला असा विषय झालेला आहे आणि त्यामुळे सत्ताधारी पत्रकाराला आपल्या बरोबर ठेवू पाहतोय, प्रशासन आपल्या बरोबर ठेवू पाहतोय, न्यायपालिका असली नसली त्याचा वापर करून घेत आहे. आणि याही परिस्थितीत आपल्याला मार्ग काढायचा, मार्ग काढण्याशिवाय पर्याय नाही. जर तुम्हाला पत्रकारिता आणि लोकशाही जिवंत ठेवायची असेल तर आपल्याला या ठिकाणी स्वतःसाठी म्हणून मार्ग शोधावा लागेल. इतकंच नाही तर तुषार खरातांना एकीकडे अटक होते, ते कारागृहात जातात, ते दोषी असतील, आपण त्यांना पूर्णतः क्लीन चिट देण्याचा अधिकार आपल्याला नाही, आपण त्यांना क्लीन चिट देऊ नये. पण ज्या स्वरूपामध्ये त्यांना अटक करण्यात आली, एखादी गुन्हा दाखल होतो आणि त्यानंतर पंधरा मिनिटांमध्ये एखाद्याला अटक होते, हे कसं शक्य आहे? तुम्ही सकाळी मुंबईतून त्याला घेऊन जाता, घेऊन गेल्यानंतर त्याची चौकशी होते आणि चौकशी दरम्यान गुन्हा दाखल होतो आणि लगेच पंधरा मिनिटांमध्ये तीन तीन अत्यंत गंभीर गुन्हे जिथे तुम्हाला जामीन मिळणं शक्य नाही अशा गुन्ह्यांमध्ये तुम्हाला अटक कशी केली जाते, असा प्रश्नही उपस्थित जर आपण करू शकलो नाही तर निश्चितपणे आपणच आपला जीव घोटतोय आणि ते करणं अत्यंत गरजेचं आहे. दबाव निश्चितपणे असेल पण बोलावं लागेल, थोडं फार का असो ना आपल्याला बोलावं लागेल. जर ते आपण बोललो नाही तर आपलं अस्तित्व धोक्यात येईल आणि त्यामुळे ते बोलावं लागेल.
एकीकडे तुषार खरातांसारखीच प्रकरण येतं, दुसरीकडे प्रशांत कोरटकर नावाचा माजी पत्रकार त्याचंही प्रकरण येतं. प्रशांत कोरटकर सारखा माणूस अनेक दिवस अगदी तो विदेशात पळून गेला इथपर्यंतची चर्चा होते. इतक्या दोन टोकांवर पत्रकारिता केली, म्हणजे एकीकडे काही करू पाहणाराही कारागृहात जातोय आणि खूप काही करूनही एखादी जण कारागृहात जात नाही, अशी परिस्थिती आहे. त्यामुळे आपणही आपल्या व्यवसायाला आत्मचिंतन मनन करण्याची गरज आहे, कारण या दोन्ही प्रवृत्ती आपल्यातल्याच आहेत आणि त्यामुळे आपल्याला विचार करण्याची गरज आली गरज आहे. त्याशिवाय पत्रकारिता टिकू शकणार नाही. वैयक्तिक आकस हा कधी नसायचा मुळात राजकारण्यांकडून. जसं मी दिलीप वळसे पाटलांबरोबर काम केलं त्याला आम्ही मंत्रालयामध्ये आम्ही मंत्रालयामध्ये अनेक विषय असे मांडले जे अडचणीचे होते सत्ताधाऱ्यांसाठी, तत्कालीन सत्तेसाठी. मात्र आज बातमी लावल्यानंतर दुसऱ्या दिवशी कधीही आमच्यावर आकस ठेवला गेला नाही किंवा राजकारण्यांनी सूडबुद्धीनं आमच्या विरोधात कोणतीही अशी अडचण तयार करण्याचा प्रयत्न केला नाही की ज्यातून आम्ही अडचणीत येऊ. म्हणजे दिलीप वळसे पाटील साहेब मी मंत्री म्हणून बघितले, मी विधिमंडळाचे अध्यक्ष म्हणून बघितले विधानसभेमध्ये. मी एक किस्सा म्हणून सांगतो आणि मी तो हा सातत्यानं सांगतो. वळसे पाटील साहेब, नागपुरात एका चित्रपटाला म्हणून अनेक आमदार गेले, लवकर कामकाज संपलं होतं, आमदार गेले. आता चित्रपटाला आमदार गेले याची बातमी आम्ही दाखवली आणि ती दाखवली असताना अनेक आमदार गेलेले होते, मंत्री गेलेले होते. दिलीप वळसे पाटील साहेब अध्यक्ष होते. मला बातमी कळल्यानंतर मी तिथे पोहोचलो आणि तिथे कार उभी होती, कार कारवर विधिमंडळाचा झेंडा लागलेला होता. मी ती शूट केली, दाखवलं. दाखवल्यानंतर बातमी चालली रात्री उशिरापर्यंत ती त्या बातमीनं बराच धुमाकूळ घातला. राजकारण्यांनी आपापल्या मार्गानं आपल्या घराचा बंगल्यांचा रस्ता पकडला. बातमी दुसऱ्या दिवशी छापूनही आली. साधारण साडेबारा एकच्या सुमारास मला दिलीप वळसे पाटील सरांचा इथून त्यांचा जो बेहरा असतो तो आला आणि आमच्या त्या माईक स्टँडला त्याने निरोप दिला, तुम्हाला दिलीप वळसे पाटलांनी बोलवलंय. म्हटलं ठीक आहे. गेलो त्यांच्या कॅबिनपर्यंत. सर नेहमीप्रमाणे कोणत्या तरी फाईल चेक करत होते. चेक करत असताना त्यांनी त्यांच्या त्या चष्मातले त्यांची एक विशिष्ट नजर आहे, बघितल्यानंतर त्या नजरेतून माझ्याकडे असं वर बघितलं. नागपूर अधिवेशन सुरू होतं आणि ते बघितल्यानंतर ते मला म्हटलं, मला काही योग्य वाटलं नाही तुझ्या पद्धतीने बातमी केलीस. काय झालं? तर म्हणे, माझी गाडी तिथे नसताना तू माझी गाडी बंगल्यावर शूट केलीस, त्याचा झेंडा शूट केलास आणि असं दाखवलंस की दिलीप वळसे पाटील हे तर चित्रपट बघायला गेलेले आहेत. मी म्हटलं सर नाही, काहीतरी चुकीचं होत आहे, असं काही मी केलेलं नाही, ती गाडी तिथेच उभी होती थिएटरच्या खाली. मला म्हटलं नाही, तू खोटं बोलतोयस. लाव सर, खरं सांगतो मी तुम्हाला, मी शूट तिथेच केली गाडी. म्हणे नाही, मला तिथे गाडी उभी नव्हती.
मी म्हटलं सर एक काम करा, ज्या चौकामध्ये ते थिएटर आहे त्या थिएटरच्या आजूबाजूला सीसीटीव्ही कॅमेरा लागलेले आहेत, तुम्ही सीसीटीव्हीतल्या कॅमेऱ्याची माहिती मागवा. जर तुमची गाडी संध्याकाळी सव्वा सहा वाजता तिथं उभी नसेल तर म्हटलं तुम्ही द्याल ती शिक्षा मी घ्यायला तयार आहे. असं म्हणून विषय संपला. मी बाहेर गेलो. बाहेर गेल्यानंतर परत साडेतीन चार वाजता परत सरांचा बाहेर आला. तो मला म्हटलं सरांनी बोलवलं. आणि म्हटलं झालं ना आता सर, बऱ्या बऱ्यापैकी रागवले होते माझ्या. म्हटलं आता झालं की आता आता परत काय? म्हटले नाही तुम्हाला परत बोलवलं. गेलो परत. परत गेल्यानंतर दिलीप वळसे पाटील साहेब नेहमीप्रमाणे आपले फाईल चेक करत बसलेले होते. माझ्याकडे बघितलं आणि बघून म्हटले माय अपोलॉजी. म्हटले मला चुकीची माहिती दिली माझ्या लोकांनी, गाडी तिथेच उभी होती, तू दिलेली बातमी बरोबर होती. मुळात हे जे मोठेपण आहे ना की एखादी गोष्ट आपली चुकली तरी ती स्वीकारणं, ही स्वीकारण्याची मानसिकता ही त्या त्या राजकारण्यांमध्ये होती. आत्ताच्या राजकारण्यांमध्ये ती उरलेली नाही. तिथे ते तुम्हाला कोणत्याही परिस्थितीमध्ये गुन्हेगार ठरवतील आणि तुम्ही चुकीची बातमी कशी दिली हेच सांगण्याचा प्रयत्न करतील. आणि त्यामुळे खरंच आदर्श चांगल्या राजकारण्यांची गरज आहे, पण राजकारण हे कशा स्वरूपात आणि कोणत्या मार्गाने जात आहे ते आपण सातत्यानं बघतोय. मुळात या सगळ्या परिस्थितीमध्ये जर येणारा जो बदल आहे, खूप मोठ्या प्रमाणावर जो बदल होतोय, जसं उमेश कुमारांनी सांगितलं, जसं एस एम देशमुखांनी सांगितलं, ए आय हा खूप मोठा बदलाचा मरणाची मोठी सुनामी घेऊन येत आहे. म्हणजे मी त्याला लाटाई नाही म्हणणार, खूप मोठी सुनामी आहे ए आयच्या माध्यमातून येणारी, आणि ती कॉन्टेंट क्षेत्रातली आहे, ती फक्त पत्रकारितेच्या क्षेत्रातली नाही आहे. आणि त्यामुळे कॉन्टेंटचं प्रत्येक क्षेत्र, प्रत्येक आयाम हा पूर्णतः बदलून जाणार आहे आणि तो तीनशे साठ डिग्री बदलणार आहे. आणि त्यामुळे जी माध्यमं आम्ही टीव्ही सारखं माध्यम मुंबईत बसून चालवायचो ती आता तुम्ही तुमच्या गावात चालवताय, तुमचं स्वतःचे युट्यूब चॅनल आहे. आम्ही ज्याला म्हणतो ना आम्ही चॅनल हेड आहोत, तर तुम्ही तुमच्या भागामध्ये तुमच्या चॅनलचे हेड आहात, तुम्ही उत्तम रेव्हेन्यू घेतात. अनेक पत्रकार जे स्थानिक पातळीवर म्हणजे जुन्नर, मंचर, आंबेगाव या भागामध्ये असो किंवा अजून आजूबाजूच्या गावांमध्ये असो, छोट्या छोट्या चॅनलच्या माध्यमातून उत्तम अशा स्वरूपाची पत्रकारिता आणि रेव्हेन्यू तयार करणारे अनेक पत्रकार उत्तम काम करतात. ज्यांना हे समजून घेणं गरजेचं असेल, कारण ए आय हा आपल्या व्यवसायाला पूर्णतः तीनशे साठ डिग्रीमध्ये बदलून टाकणारा असा भाग आहे आणि त्याचा तो विषय आजच आपण स्वीकारला पाहिजे. जे व्यवसाय म्हणजे जगातला प्रत्येक व्यवसाय, जो व्यवसाय पुढच्या तीन वर्षामध्ये स्वतःला ए आय अडॉप्टेबल करणार नाही, ए आय ला स्वीकारणार नाही, तो जाईंट व्यवसाय, मोठ्यात मोठा व्यवसायी पूर्णतः संपून जाईल आणि त्याची जागा नव्या कोणत्या तरी व्यवसायाने घेतलेली असेल. कितीही मोठा व्यवसाय असो, जर त्या व्यवसायामध्ये ए आय अडॉप्टेशन झालं नाही तर तो व्यवसाय अस्तंगत व्हायला उशीर लागणार नाही. आणि आपणही अशाच एका व्यवसायाचा भाग आहोत, त्यामुळे आपल्याला ए आय समजून घेतलं पाहिजे. ग्रॉकचा उल्लेख उमेश कुमारांनी केला, जेमिनी सारखं टूल आलं, त्याच्या अगोदर डीपसीक आलंय, इतकंच नाही तर ओपन ए आय आलंय. तुम्ही जर ग्रॉकवर गेलात तर ग्रॉकवर तुम्हाला जाणवेल की ग्रॉक तुम्हाला पूर्ण बातमी लिहून देतो. त्याला एक शब्द, फक्त एक ओळ लिहून द्या की मला आंबेगाव तालुक्यात झालेल्या अशा अशा गोष्टी संदर्भातली बातमी लिहून द्या. किती शब्दात तेही सांगायचं त्याला, दोनशे शब्दात लिहून दे, शंभर शब्दात लिहून दे, तीनशे शब्दात लिहून दे. तो अस्खलित अशा मराठीमध्ये, हिंदीमध्ये, इंग्रजीमध्ये तुम्हाला उत्तम अशी बातमी लिहून देतो आणि विदिन फ्यू सेकंड्स, काही सेकंदामध्ये. ठीक आहे. त्याने कोणकोणत्या रेफरन्सेसचा वापर त्या बातमीसाठी केला, कोणत्या वेबसाईटचा केला तेही तो त्याच सेकंदाला तुम्हाला सांगतो. आणि सोशल मीडियाच्या कोणत्या हँडलचा त्याने या बातमी लिहिण्यासाठी वापर केला तेही ग्रॉक तुम्हाला काही सेकंदात सांगतो. ते जेमिनी करतं, तेच व्हॉट्सअपचं ए आय करतं. तुम्ही विचार करा की तुम्हाला आम्हाला जे लिहिण्यासाठीचे म्हणून पैसे मिळत होते, मानधन मिळत होतं, ते पूर्णतः संपून जाणार आहे, कारण प्रत्येक जण लिहू शकणार आहे. त्याला जर तुम्ही सांगितलं मला या विषयावर संपादकीय लिहून दे, तर संपादकीय भाषेमध्ये तुम्हाला उत्तम असं संपादकीय हे ग्रॉककडून लिहून मिळतं. त्यात त्रुटी असतील, मी म्हणत नाही त्रुटी नाही, पण हे पहिलं पाऊल आहे. पहिलं पाऊल जर इतकं दमदार असेल तर तुम्ही विचार करा पुढच्या काही दिवसामध्ये या ए आय ची पावलं कोणत्या दिशेने जातील आणि ती आपल्यासाठी कशा स्वरूपामध्ये चॅलेंजेस घेऊन येतील. त्यामुळे या विषयाचा निश्चितपणे अभ्यास करा. हे टूल्स जास्तीत जास्त मोबाईल्समध्ये तुमच्या डाउनलोड करा, ते वापर करून घेण्याचा प्रयत्न करा. अशी कार्यशाळा घेत असताना एस एम देशमुख सर, मी तुम्हाला आणखी विनंती करेन की गुगल जर्नलिझम नावाची एक वेबसाईट आहे, गुगलच्या माध्यमातून चालतं, त्याच्यासाठी एक फंडिंग येतं. गुगल ग्रामीण पत्रकारांसाठी म्हणून काही कोर्सेस चालवतं. गुगलही अशा स्वरूपाच्या काही ट्रेनिंग देण्याच्या तयारीत असतं. तर जर आपण संस्था म्हणून गुगलशी जोडले गेलो तर गुगलच्या माध्यमातून आपण ग्रामीण पत्रकारांसाठी निश्चितपणे काही कोर्सेस घेऊ शकतो. त्यासाठी गुगलशी संपर्क करणं, त्यांच्याशी त्यांना प्रोजेक्ट रिपोर्ट पाठवणं आणि त्यांच्या माध्यमातून काही कोर्सेस आपण ग्रामीण भागामध्ये घेणं हे खूप गरजेचं आहे. जर ते केलं गेलं तर आणखी जी डेव्हलपमेंटल जर्नलिझम आहे किंवा जी अत्यंत टेक्नॉलॉजी रिलेटेड जर्नलिझम आहे ती करायला आपल्याला उपयोग उपयोगी ठरेल. फेसबुक कॉन्टेंटमध्ये अशा स्वरूपाच्या ट्रेनिंग्स अवेलेबल आहेत. तुम्ही जी लोक फेसबुकसाठी काम करत असाल, युट्यूबसाठी काम करत असाल, त्यांना त्या ठिकाणी उत्तम अशी संधी उपलब्ध असते. तुम्ही जर अप्लाय केलं तर तिथे ट्रेनिंग कोर्सेस चालू असतात फेसबुकच्या माध्यमातून, तर ते कोर्सेस तुम्ही करू शकता. मुख्यतः ही सगळी पत्रकारिता करत असताना तुम्ही सर्व ग्रामीण भागातून येतात. जसं उमेश, मी, आम्ही एका कॉलेजचे विद्यार्थी होतो, आम्ही दोघे दोघं. उमेश माझ्या, आम्ही दोघे जळगावमधून येतो. ग्रामीण भागातून येऊन मुंबईमध्ये स्थिरस्थावर होऊन आम्ही गेल्या पंचवीस एक वर्षामध्ये आमचं आमचं स्थान शोधण्याचा प्रयत्न केला. ग्रामीण भागातल्या अनेक विद्यार्थ्यांना त्यांची जी मूळ जमिनीशी जोडली गेलेली नाळ असते, जी मेहनत करण्याची तयारी असते, त्यातून खूप मोठी संधी आजही मुंबईमध्ये उपलब्ध आहे. म्हणजे मी ज्यावेळेला मुंबईमध्ये रिक्रुटमेंट करायला जातो त्यावेळेला मला चांगली मुलं मिळत नाही. ज्यांना तळागाळाचं ज्ञान आहे अशी लोक उपलब्ध नाहीत. आणि मग अशा परिस्थितीत काय प्रश्न तयार होतो, तो प्रश्न तयार होतो की या मुलांना शिकवायचं तर काय शिकवायचं, कारण त्यांना बेसिक्सच नसतात. पण ग्रामीण भागातून आलेल्या मुलांमध्ये ते आहे. जर तुमच्यातले एस एम देशमुख सर, तुम्हाला विनंती करतो की चांगली मुलं जी होतकरू आहेत, ज्यांना शिकायचं आहे, जे पहिली पायरी चढायला तयार आहेत आणि ज्यांना मेहनत करायची तयार आहेत, त्यांना सकाळ माध्यम समूहाच्या माध्यमातून, साम टीव्हीच्या माध्यमातून मी या ठिकाणी संधी देऊ इच्छितो की त्यांनी यावं, आमच्याकडे काम करावं. त्यांना मासिक शिक्षणाच्या दरम्यान आमच्याकडे काम करत असताना त्यांना मानधनही काही स्वरूपात आणि बऱ्यापैकी मानधन दिलं जाईल. सहा महिन्यामध्ये आम्ही तुम्हाला शिकवण्याचा प्रयत्न करू. जर असे कोणी होतकरी चांगली मुलं असतील तर निश्चितपणे सांगा, आम्ही त्यांना नवीन टेक्नॉलॉजी शिकवायला मदत करू, टीव्हीला लागणारी भाषाही शिकवण्याचा प्रयत्न करू, डिजिटलची भाषा शिकवू आणि त्यातून एक चांगला पत्रकार घडवण्याचा प्रयत्न करू. फक्त इन्स्टिट्यूटला गेलं की पत्रकार तयार होतो असं नाही, तर तुम्हाला जर कोणाला इच्छा असेल, चांगली मुलं असतील तर निश्चितपणे सुचवा. सकाळ माध्यम समूह अशा विद्यार्थ्यांना निश्चितपणे संधी देण्याचा प्रयत्न करेल. आणि इतकंच नाही तर सकाळ म्हणून, साम म्हणून आम्ही सातत्यानं प्रयत्न करतोय. ग्रामीण भागातून तुम्ही बातम्या देत असतात, पण अनेकांना बातमी आमच्यापर्यंत पोहोचवायची कशी ती कळत असते. आम्ही एक छोटासा उपक्रम चालवलाय आमच्या माध्यमातून, साम हेल्पलाईन म्हणून, आणि त्या हेल्पलाईनच्या माध्यमातून तुमच्यावर झालेला अन्याय जर तुम्ही आमच्यापर्यंत पोहोचवला तर तो आम्ही लोकांना दाखवण्याचा प्रयत्न करतो. पुढच्या काळामध्ये पत्रकार हा माध्यमातला मध्यस्थ म्हणून संपत जाईल आणि थेट पत्रकारिता सुरू होईल. आणि ती थेट पत्रकारिता जी आहे ती काही प्रमाणात व्हायला सुरुवात झालेली आहे. मी अगदी एक छोटंसं उदाहरण सांगतो सर. साम हेल्पलाईन सारखी हेल्पलाईन आम्ही सुरू केली आणि त्या माध्यमातून पुण्या पुण्याच्या जवळच कोणत्या तरी एका छोट्या भागातून रात्री आठ सव्वा आठ वाजता एक व्हिडिओ आला. त्यामध्ये एका साधारण पन्नास साठ वर्षाचा गृहस्थ असेल तो, त्याच्या सा-, साधारण वयाच्या एका महिला, या दोघांना खूप चार पाच मुलं रस्त्यावर धोपटत होते. औरंगाबादची बातमी होती सर. तर खूप वाईट पद्धतीने मारत होते. आणि ते व्हिडिओ बघितल्यावर मीच बसलेलो होतो, मी बघितला अरे वाईट व्हिडिओ होता अगदी. आम्ही त्या माणसाला परत पाठवलं, निरोप दिला की काय हा विषय सगळा सांग. त्याने सांगितला. मग त्या बाईशी मी बोललो, तिला म्हटलं एक छोटासा व्हिडिओ तुम्ही तुमचा स्वतःचा रेकॉर्ड करून पाठवा. त्यांनी तो व्हिडिओ रेकॉर्ड करून पाठवला आणि त्या बाईने सांगितलं की माझ्या मुलीची छेड काढली, मी आणि माझे पती त्या मुलांना समजवायला गेलो, तर त्या मुलांनी आम्हालाच त्या ठिकाणी मारहाण केली आणि त्याचे ते व्हिडिओज होते. पोलिसांनी सकाळी फक्त त्या मुलांना समज देऊन सोडून दिलं होतं, त्यावर कोणती कारवाई केली नव्हती. आम्ही रात्री साडेआठ नंतर ती बातमी लावून धरली. रात्री दहा वाजता स्थानिक पी आयवर प्रेशर आलं. रात्री बारा वाजता त्या सर्व गावगुंडांना अटक झाली. अटक झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी त्यांची ओळख परेड झाली माध्यमांसमोर आणि संध्याकाळी दुसऱ्या दिवशी संध्याकाळी त्या गावगुंडांची धिंड ही गावातून काढण्यात आली. मुळात जर अन्याय होतोय तर दरवेळेला झालेला अन्याय हा पत्रकारांनाच त्याची वाचा फोडायला हवी असं नाही. जर तुम्ही थेटपणे माध्यमांपर्यंत पोहोचू शकत असाल, त्याचे दरवाजे जर माध्यम उघडे करून देत असेल तर हे शक्य आहे. आणि अशा माध्यमातून पुढच्या काळात पत्रकारिता करावी लागेल, अन्यथा पत्रकारिता अत्यंत विपरीत अशा परिस्थितीमध्ये येऊन पोहोचलेली आहे. मुळात स्वतःला पत्रकारिता पत्रकार म्हणून घेतानाही संकोच व्हावा इतकी ती परिस्थिती वाईट झालेली आहे. आणि त्यामुळे या परिस्थितीला जर सुधरवायचं असेल तर तुमच्या माझ्यासारख्यांचंच काम आहे. तुम्ही पत्रकार असाल, मी संपादक असेल, संपादक म्हणून काही नाही, आपण सर्व पत्रकार आहोत. पत्रकार म्हणून ही परिस्थिती आपल्याला सुधारावी लागेल, आपली विश्वासार्हता आपल्यालाच वाढवावी लागेल, तरच आपलं अस्तित्व राहील. नाहीतर ज्या स्तंभांमध्ये गेलेले जे तडे तसे तडे आपल्याही स्तंभाला आहे आणि आपला स्तंभ हा सगळ्यात फरजाईल, सगळ्यात लवकर कोसळणारा स्तंभ आहे आणि त्यामुळे तो स्तंभ कोसळायला वेळ लागणार नाही. आणि त्यामुळे विनंती एकच की आपला स्तंभ आपण जागृत आणि भक्कम ठेवायचा असेल तर आपल्याला सर्वांना मिळून एकत्रितपणे काम करावं लागेल. मी तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो आणि पुन्हा एकदा आंबेगाव पत्रकार संघालाही शुभेच्छा. त्यांनी या कार्यशाळेचं आयोजन केलं आणि मला इथे बोलण्याची संधी दिली, त्यासाठी पण खूप खूप धन्यवाद.
यानंतर या ठिकाणी एक विशेष सत्कार आपण करतोय. खरं तर पत्रकार संघटनेनं अशी कार्यशाळा घ्यावी असे खूप कमी उदाहरण आहेत, म्हणून आंबेगाव तालुका पत्रकार संघटनेचा सन्मान काही संघटना करू इच्छितात, तर मी विनंती करते पिंपरी चिंचवड पत्रकार संघटनेचे सर्व अनुष्का मोकाशे, नीला राजगुरू आणि श्रावणी कामत आणि दैनिक राज्य लोकतंत्रेचे गणेशजी मोकाशे यांच्याकडून आंबेगाव तालुका पत्रकार संघाला धन्यवाद दिले जात आहेत की या प्रवाहात त्यांना त्यांनी सहभागी करून घेतलं. म्हणून मी संतोष वळसे पाटील अध्यक्ष आणि उपाध्यक्ष यांना विनंती करते की आपण पुढे यावं आणि साहेबांच्या.